नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, जर तुम्हाला फाटलेले ओठ आणि कोरड्या त्वचेचा त्रास होत असेल तर आजच्या व्हिडिओत आम्ही सांगितलेले उपाय करून पहा. यामुळे तुम्हाला त्वरित आराम मिळेल. मित्रो, हिवाळ्यात त्वचा कोरडी होते. आता नोव्हेंबर महिना उलटून डिसेंबर महिना सुरू झाला असून वातावरणही थोडे थंड होऊ लागले. अशा परिस्थितीत अनेकांना ओठ फुटणे आणि कोरड्या त्वचेच्या समस्या भेडसावतात. तुम्हालाही फाटलेले ओठ आणि कोरड्या त्वचेचा त्रास होत असेल तर तुम्ही आम्ही सांगत असलेले उपाय करून पाहू शकता. मित्रो, फाटलेले ओठ टाळण्यासाठी आणि कोरड्या त्वचेपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला दररोज रात्री या त्वचेची काळजी घ्यावी लागेल. असे केल्याने तुम्ही निर्जीव त्वचा आणि फाटलेल्या ओठांच्या समस्येपासून मुक्त होऊ शकता. याचे पालन केल्याने तुमची त्वचा मुलायम आणि चमकदार होईल. या रात्रीच्या स्किन केअर रुटीनबद्दलच आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत. मित्रो, झोपण्यापूर्वी खोबरेल तेल लावा. त्वचेच्या काळजीबद्दल तुम्हाला जास्त काळजी करण्याची काही गरज नाही. झोपण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ धुवा आणि खोबरेल तेल ओठावर आणि त्वचेवर पूर्णपणे लावा. ओठ आणि चेहऱ्यावर खोबरेल तेल लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. खोबरेल तेल लावल्याने त्वचा लगेच मुलायम होते. हे सुरकुत्या वाढवण्यापासून देखील प्रतिबंधित करते. मित्रो, खोबरेल तेलामध्ये दाहक विरोधी गुणधर्म आणि व्हिटॅमिन ई असते. यामध्ये फॅटी ॲसिडसुद्धा भरपूर प्रमाणात असते. खोबरेल तेल त्वचेला हायड्रेटेड आणि मॉइश्चराइज्ड ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. हे लागू करून तुम्ही फाटलेले ओठ आणि कोरड्या त्वचेपासून मुक्त होऊ शकता. तर मित्रो, ही होती थंडीत फाटलेले ओठ, कोरड्या त्वचेपासून सुटका कशी करावी याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.